तर आज आपण पाहणार आहोत डाळ तांदळापासून khaman dhokla, तोही इनो सोडा काहीही न वापरता. तर हा ढोकळा खूपच जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतो. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये घेऊया एक वाटी तांदूळ. कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, फक्त चिकट भात होतो तो तांदूळ वापरायचा नाही. अर्धा वाटी हरभरा डाळ घेऊया. हे आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून ह्याला लागलेली पावडर निघून जाईल. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर ह्यामध्ये घालूया भरपूर असे पाणी आणि आपण हे चार ते पाच तास भिजायला ठेवणार आहोत. चार तासानंतर पाहूया तर डाळ एखादी तोडून बघूया. तर बघा सहजासहजी तुटतीये, म्हणजे हे चांगले भिजलेले आहे. ह्यातले वरचे पाणी सर्व एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ तांदूळ आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचे आहे. तर मी हे दोन बॅचमध्ये वाटणार आहे. वाटताना इथे अर्धा वाटी दही घालायचे, जेवढी हरभरा डाळ आहे, आहे तेवढीच दही घालायचे. आंबट जर दही असेल तर तुम्हाला ह्याचा रिझल्ट चांगला मिळेल. दोन ते तीन चमचे पाणी घालून हे वाटून घेऊया. जास्त पाणी ह्यामध्ये घालायचे नाही, आपल्याला जास्त मिश्रण हे पातळ बनवायचे नाही. तर बघा वाटल्यावर तुम्हाला दाखवते मिश्रणाची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे. तर बघा जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही असे मिश्रण तयार आहे. हे मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेते. राहिलेले डाळ तांदूळ सेकंड बॅचमध्ये बारीक करूयात. तर ह्यामध्ये मी आता उरलेले दही घालत आहे. हेही मिश्रण आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. तर साधारणतः मी इथे पाव वाटी पाणी आणि अर्धा वाटी दही घातले आहे बारीक करताना. विक्सने मी हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करत आहे. बघा तर परत एकदा दाखवते ह्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण हे रात्रभर आपण जशी इडलीचे पीठ भिजवतो तसे भिजवून ठेवणार आहोत. हा ढोकळा करायचा असल्यास दुपारी दोन वाजता डाळ तांदूळ भिजत घालायचे, सात आठ वाजता वाटायचे आणि सकाळपर्यंत हे फर्मेंटेड होण्यासाठी ठेवायचे. सकाळी नऊ वाजता पाहूयात तर बघा पीठ छान प्रकारे फर्मेंटेड झालेले आहे. विक्सने थोडे हलवून बघूया. तर बघा अशा प्रकारे पीठ झाले पाहिजे. विक्सने किंवा चमच्याने सर्व हलवून घेऊयात. हे आपल्याला एकाच डायरेक्शनने हलवायचे आहे, जेणेकरून ह्यामध्ये हवा भरेल आणि आपला ढोकळा हा सुपर सॉफ्ट होईल. आता यामध्ये घालूया अगदी चिमूटभर हळद, जास्त घालायची नाही, नाहीतर ढोकळा हा जास्तच पिवळसर होतो. आपण यामध्ये दही टाकल्यामुळे आंबटपणा मेंटेन करण्यासाठी ह्यामध्ये घालूया दोन चमचे साखर. ढोकळा जास्त कोरडा होऊ नये त्यासाठी ह्यामध्ये घालूया दोन चमचे तेल आणि चवीनुसार मीठ घालून हे विक्सच्या साहाय्याने हलवून घेऊया. इथे तुम्ही विक्सच्या ऐवजी चमच्याने हलवले तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त इथे एक टिप्स अशी आहे की हे आपल्याला एका डायरेक्शनने हलवायचे, जेणेकरून ह्यात हवा भरेल आणि आपला ढोकळा हा खूप जाळीदार आणि सॉफ्ट तयार होईल. ह्यामध्ये आपण इनो सोडा वापरणार नाही.
बघा आता छान प्रकारे आता पीठ आपले फेटून झाले आहे. तर आपण एक डबा घेऊया. इथे तुम्ही स्टीलचा डबा पण वापरू शकता. तर बघा ह्याला मी तेल ग्रीस करून घेते. ढोकळ्याचे मिश्रण या डब्यामध्ये घालूया. थोडासा डबा टॅप करूया जेणेकरून ढोकळ्याची लेवल होईल. ढोकळा आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे, त्यासाठी माझ्याकडे इथे स्टीमर आहे. त्यामध्ये मी टाकले दोन तांबे पाणी. त्यामध्ये मी इथे स्टँड ठेवतीये. मध्यम आचेवर उकळी येईपर्यंत असेच आपण हे ठेवूया. जर तुमच्याकडे स्टीमर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे कढईचा पण वापर करू शकता. कढईमध्ये पाणी टाकून स्टँड ठेवायचे. स्टँडवर ढोकळ्याचे भांडे ठेवून कढईवर असे झाकण ठेवायचे की ज्यामधून वाफ बाहेर जाणार नाही. तर आता पाण्याला छान प्रकारे उकळी येत आहे. तर ह्यामध्ये मी आता ढोकळ्याचे भांडे ठेवते. वरून आता झाकण ठेवते. तर हा आपल्याला दहा बारा मिनटं फुल फ्लेमवर स्टीम करून घ्यायचा आहे. तर बारा मिनिटानंतर झाकण खोलूया. तर बघा एक टूथपिक ह्या ढोकळ्यामध्ये घालून बघायची. जर टूथपिकला मिश्रण लागले नाही तर आपला ढोकळा छान झालेला आहे. तर बघा टूथपिकला काहीही मिश्रण लागलेले नाही, म्हणजे ढोकळा छान स्टीम झालेला आहे. तुमच्याकडे जर टूथपिक नसेल तर तुम्ही इथे चमचा किंवा सुरीचा वापर केला तरी चालेल. तर हा ढोकळा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तर मी ह्या स्टँडवरच ढोकळा थंड होण्यासाठी ठेवत आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण त्यावरची फोडणी बनवायला घेऊया. तर इथे मी एक पातेले घेतले आहे, त्यामध्ये टाकूया एक चमचा तेल. तेल गरम झाले की टाकूया एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, हिरवी मिरची जी कापून घेतली आहे. चमच्याने सर्व हलवून घेऊया. एक दोन मिनिटांनंतर आपण ह्यामध्ये घालूया अर्धा वाटी पाणी, एक चमचा साखर आणि छोटा अर्धा चमचा मीठ घालून हे हलवून घेऊया. मीठ इथे कमीच घालायचे कारण आपण ढोकळ्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेले आहे. तर आपण हे उकळी येईपर्यंत चांगले पाच मिनिटं उकळून घेऊया. बघा तर इथे छान प्रकारे उकळी येत आहे. आता गॅस बंद करूया. तर आपण ही फोडणी थोडीशी थंड करणार आहोत. गरमच ढोकळ्यावर घालायची नाही, नाहीतर ढोकळा हा ओलसर होतो. फोडणी थोडीशी थंड होईपर्यंत आपण ढोकळ्याच्या वड्या पाडून घेऊया. ढोकळा छान थंड झालेला आहे. तर बघा अशा प्रकारे मी वड्या पाडून घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशा पण ह्याच्या वड्या पाडू शकतात. आता आपण ही फोडणी थोडीशी थंड झाली की ढोकळ्यावर घालूया. त्यानंतर ह्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालूया. बघा तर आपला सुपर सॉफ्ट ढोकळा तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा ढोकळा नक्कीच बनवून बघा. बघा तर ह्यामधून एक पीस काढून बघूया. तर बघा किती छान प्रकारे सुपर सॉफ्ट ढोकळा आपला तयार आहे आणि जाळीदारही किती झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे डाळ तांदळाचा सोडा इनो न वापरता ढोकळा एकदा नक्कीच बनवून बघा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.